खरंच मित्रांनो, महाराष्ट्रात काय चाललं? आज सगळा महाराष्ट्र हा चूप करून बसलेला आहे. कारण की कालच हिंगोली जिल्ह्यात वसमत तालुक्यात अजितदादा पवार साहेबांची सभा होती आणि तिथे मराठा समाजातील समन्वयक, समाजसेवक यांच्यावर हल्ला केला, लाठीचार्ज केला. याचा खरंच फक्त निषेधच करायचा का, की प्रत्येकानं जागृत झालं पाहिजे? आणि ब्रिटिश काळात जे दडपशाही करत होती ते आता परत सुरू झालेली आहे. कारण की मागच बदलापूरमध्ये अल्पवयीन मुलीवर बलात्कार, अत्याचार झाला, तरी सरकार त्यांना पाठीशी घालत आहे. तरी सर्व समाज 1,500 रुपये घेऊन गप्प बसण्याचंच काम करत आहे. त्यामुळं सगळ्यांनी स्पेशल मीडियावर येऊन, सोशल मीडियावर येऊन आपलं मत व्यक्त केलं पाहिजे आणि त्याविरोधात आवाज उठवला पाहिजे, तरच महाराष्ट्र जागृत झाला पाहिजे. आणि जोपर्यंत मराठा समाज आरक्षण मागत आहे, ते दिल्याशिवाय तो शांत बसणार नाही. त्यांचा लढा अजून मोठ्या प्रमाणात व्यापला जाईल, हे सरकारने ध्यानात ठेवावे. एवढा शंड मराठा समाज बिलकुल नाही.